नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त एकाच आयताकृती कापडापासून खूप सुंदर अशी एक travel bag. तसं तर मी या अगोदर ट्रॅव्हल बॅगचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत आणि ही वेगळ्या पद्धतीची आहे. तुम्ही याचा two in one वापर करू शकता, ॲज अ स्टोरेज बॅग म्हणून पण वापरू वापर करू शकता आणि travel bag म्हणून पण वापर करू शकता. अशा पद्धतीचे आहे आणि पूर्णपणे झिप ओपनिंग आहे याची, म्हणजे जो टॉपचा पार्ट आहे ना त्याची पूर्ण झिप आहे ती कडापर्यंत ओपन होते, म्हणजे कपडे ठेवायला आणि काढायला पण अगदी सोपं असं असणार आहे. तर तुम्हाला शिवताना काही पण अडचण आली कुठल्याही प्रकारची तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. मी तुमच्या प्रत्येक कमेंटचा रिप्लाय करत असते आणि तुमचे काही क्वेश्चन असतील तर त्यावरती पण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतच असते. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या कापडाचा रियूज. माझ्याकडे हा सिंगल पीस आहे आणि एवढ्या एका सिंगल आयताकृती कापडापासूनच आपण आजची आयडिया बघणार आहोत. बघा अशा पद्धतीचं तुम्ही तुमच्याकडे कोणताही कापड असेल तर त्याचा वापर तुम्ही आजच्या आयडियासाठी करू शकता. आता याचं माप किती घेतलेलं आहे ते पण सांगते. तर बघा ही आहे आपली रॉंग साईड आणि इथे मी गोणी पण कट करून घेतलेली आहे आणि गोणी पण मी सेम याच मापाची कट करून घेतलेली आहे. तुम्ही गोणीऐवजी फॉर्म पण घेऊ शकता. तर गोणीची रुंदी आहे सतरा इंच आणि लांबी आहे शेहेचाळीस इंच. तर तर बघा तुम्हाला मोजून पण दाखवत आहे, तर एकदम जवळून दाखवत आहे. शेहेचाळीस इंच लांबी घेतलेली आहे आणि रुंदी आहे आपली सतरा इंच. ठीक आहे, या पद्धतीने. आणि त्याचबरोबर मी इथे अस्तरसाठी दुसऱ्या ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही अस्तरसाठी एखाद्या साडीचा कपडा घेतला तरी पण चालतंय. आणि बघा इकडे मला थोडंसं कमी पडत होतं तर तिकडे मी जोड पण देणार आहे. अगोदर अशा पद्धतीने मी कडेकडेने कटिंग करून घेत आहे. तर जेवढा वाढव कपडा आहे तेवढा मी कट केला आहे आणि गोणीपेक्षा थोडंसं वाढवच ठेवलेलं आहे आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर. आणि इकडे बघा मला हा कपडा कमी पडत होता तर तिथे मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आता सर्वात तर अगोदर आपण ही जे अस्तरचा कपडा आहे ना तोच जोडून घेऊ आणि मग आपण यावरती क्विल्टिंग करून घेऊ. तर चला मी अगोदर हा जोड देते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे अस्तरचा जो कपडा होता तो स्टिच पण करून घेतलेला आहे. मला थोडंसं कमी पडत होतं तिथे आणि दाबटीप पण देऊन घेतली आहे. आता सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि त्यानंतर वरतून हा जो मेन फॅब्रिक आहे ना तो ठेवून घ्यायचा आहे. बघा गोणीपेक्षा वाढवच घेतलेला आहे आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक. आता यानंतर आपल्याला अगोदर ठिकठिकाणी टाचणी लावून घ्यायची, कारण की हा जो कपडा आहे ना खूप मोठा आहे, त्यामुळे तो वरती घेताना पण कपडा इकडे तिकडे सरकतो आणि खाली ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे ना अस्तरसाठी तो पण खूप सुळसुळा आहे. आणि त्यामुळे तुम्हाला सांगते अस्तरचा कपडा शक्यतो वाढवच घेत जा, कारण की मला बरेच वेळेस कमेंट येतात की ताई आमची क्विल्टिंग करताना चुन्या पडतात, घुड्या पडतात, तर त्यासाठीच आपल्याला कपडा जास्त घ्यावा लागतो. तर अशा प्रकारे आपण हा जो कपडा आहे तो शिलाई मशीनवरती ठेवून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि मी ते क्विल्टिंग करताना शक्यतो पाच नंबरचीच शिलाई आहे ती सेट करून घेतलेली आहे.
तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी या संपूर्ण कापडावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे आणि फायनली क्विल्ट करून तो अशा पद्धतीने दिसत आहे. आता गोणीपेक्षा जो काही एक्स्ट्राचा फॅब्रिक असेल तो मी कट करते. तर बघा अशा पद्धतीने एक्स्ट्राचा फॅब्रिक मी कट करून घेतलेला आहे आणि फायनली पूर्ण पार्टवरती आपण तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे या पद्धतीने. आता मॅचिंग दोरा असल्यामुळे तुम्हाला एकदम व्यवस्थित दिसत नसेल तरी बॅक साईडने पण दाखवलेला आहे.
यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जिकडनं आपली लांबी आहे तिकडनं आपल्याला इथे अकरा इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे.
तर बघा शेहेचाळीस इंच लांबी आहे त्या साईडने इथे मी अकरा इंचावरती एक मार्क करून घेतलेला आहे. तुम्हाला जवळून पण दाखवलं आणि स्क्रीनवरती पण माप देत आहे. आणि इथे आपण एक लाईन पण ड्रॉ करून घेऊ आणि जशी आपण इथे लाईन ड्रॉ केली तेवढा भाग आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे.
ठीक आहे, आता हा जो कट केलेला पार्ट आहे हा मी जरा वेळ साईडला ठेवते आणि त्यानंतर हा जो पार्ट आहे तर इकडनं बघा आपण वरतून पाच इंचावरती एक मार्क करून घेऊ.
तर तुम्हाला एकदम जवळून पण दाखवते इंच टेपने पण. आणि इथून तिथून आपल्याला ही जो लांबी आता उरलेला जो कपडा आहे ना त्याच्या लांबीनुसार पाच इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. इथे अशा पद्धतीने मी एक पट्टीने लाईन ड्रॉ करते म्हणजे आपला हा भाग वाकडा तिकडा कट होऊ नये यासाठी. ठीक आहे, अगोदर तुम्ही पण अशाच पद्धतीने मार्किंग करून घ्या आणि मगच कटिंग करून घ्या. माप पण इथे लिहून ठेवलं आणि जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग पण करून घेतलेली आहे या पद्धतीने.
त्यानंतर मैत्रिणींनो बघा आपले एवढं जे अंतर आहे एवढीच आपल्याला झीप घ्यायची आहे. तर बघा हे माझं भरत आहे, म्हणजे साडे चौतीस इंच आहे. तर आपल्याला झीप पण बरोबर इथे एवढ्याच मापाची घ्यायची आहे. ठीक आहे, तर मी इथे पस्तीस इंच घेतलेली आहे झीप. नंतर ती आपण एक्स्ट्राची कट करून घेऊ शकतो. आणि बघा थोडीशी झीप मी इथे अगदी अर्धा इंचाची वाढव घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी रनर पण ऑलरेडीच ओवून घेतलेला आहे. आता रनर बघा आपण अशा पद्धतीने खालच्या साईडने ठेवून घ्यायचं आणि यावरती आपल्याला ही झीप आहे ती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, रनरवाली साईड राईट साईडने आहे. तर चला स्टिच करूया लगेच. तर मी एक पार्ट जरा वेळ साईडला ठेवते आणि एका पार्टला आपण अगोदर ही झीप आहे ती स्टिच करून घेऊ. आणि त्यानंतर या झीपवरती आपण दाबटीप पण देऊन घेऊया या पद्धतीने. एक्स्ट्रा झीप होती ती पण मी या स्टेजला कट करून घेतलेली आहे. बघा अगदी फिनिशिंग साईज आपली ही झीप आहे ती एका साईडने आपण स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर जो दुसरा पार्ट आहे तो पण आपण यावरती स्टिच करूया. तर बघा हा जो पार्ट आहे हा पण आपल्याला ही झीप आहे ती या पद्धतीने आपल्याला यावरती ठेवून घ्यायची आहे आणि यावरती पण आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला स्टिच करते. अशा पद्धतीने आपण या झीपवरती दाबटीप देऊन घेतलेली आहे ना. आतील साईडने बघा ती अशा पद्धतीने दिसत आहे, अगदी प्रॉपर अशी फिनिशिंगमध्ये लागल्या गेलेली आहे. आता यानंतर तर झीप अटॅच करून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो आपल्याला याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बरोबर आपल्याला हा जो कपडा आहे तो लांबीनुसार अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे इथे आपल्याला सेंटरला एक मार्क करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही कट पण देऊन घेतलं तरी पण चालेल. तर मी इथे सेंटरला दोन्ही साईडने एक कट देऊन घेतलेला आहे आणि इथे एक मार्किंग पण करून घेते. तर इथे गुलाबी खडू उघडत नव्हतं त्यामुळे मी इथे दुसऱ्या खडूने पण उघडत होते, मला दिसतंय पण कॅमेऱ्यामध्ये दिसत नव्हतं. तर बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडला सेंटरला मार्किंग करून झाल्याच्या नंतर हा जो मगाशी कट केलेला पार्ट होता आपला अकरा इंच म्हणजे त्याची रुंदी आणि लांबी सेमच आहे सतरा इंच, तर तोच पार्ट आपल्याला आता अशा पद्धतीने पुन्हा ह्याच कडेने जोडून घ्यायचा आहे आणि इकडच्या साईडने पण अशा पद्धतीने. ठीक आहे, पण त्या अगोदर हा स्टिच करण्याच्या अगोदर आपल्याला याचा पण जो सेंटर आहे ना अकरा इंचाची जी रुंदी आहे त्या साईडने, तर बघा आपल्याला अशा पद्धतीने हा रुंदीच्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे जिकडनं अकरा इंच आहे त्या साईडने. आणि इथे पण आपल्याला सेंटरला एक कट देऊन घ्यायचं आहे किंवा तुम्ही मार्क केलं तरी पण चालतंय. ठीक आहे, तर मी इथे मार्किंग पण करून घेते आणि एक कट पण देऊन घेतलेला आहे. आणि यानंतर आपल्याला आता हे जे पार्ट आहे ना हा आहे असं जसा आपण कट केला होता तसाच स्टिच पण करून घ्यायचा आहे पुन्हा एकदा ह्याच कापडाला. आणि यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेऊया.
ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि दुसऱ्या साईडने पण हा जो कपडा आहे तो या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि ह्या कडेने पण आपल्याला हा जो काही पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप दाखवत असते आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत असते. पण काही ताईंचं असं म्हणणं आहे की तुमचा व्हिडिओ खूप फास्ट असतो, कमेंट येतात तशा आणि समजत नाही. तर मी एक्सप्लेन पण करते. आणि कसं असतं मैत्रिणींनो, व्हिडिओ हा जे काम आहे ना मी हे करते ते मला हे पूर्ण शूट होऊन म्हणजे मोबाईलमध्ये शूट होऊन हा दीड ते दोन तासाचा व्हिडिओ आलेला होता आणि मग मी तो दाखवून दाखवून किती दाखवणार ना, कारण की तेच तेच रिपीट असतं, त्यामुळे ते तुम्हाला बघायला पण बोर होऊ नये आणि दाखवायचं पण मला म्हणजे कमी वेळात असतं आणि एवढा मोठा व्हिडिओ अपलोड व्हायला पण खूप वेळ जातो. कधी कधी तर पूर्ण रात्रभर मी व्हिडिओ अपलोडिंगला लावत असते पण तरी पण अपलोड होत नाही. कधी कधी नेटवर्क इश्यू असतो, कधी कधी व्हिडिओ अपलोड होतो पन्नास टक्के साठ टक्के आणि पुन्हा ते काय होतं काय माहिती पुन्हा पहिल्यापासून सुरू होतं अपलोडिंगला. खूप प्रॉब्लेम येतो मोठा व्हिडिओ असल्यावरती अपलोडिंगला. त्यामुळं मी शक्यतो आहे ना फास्ट घेते, पण तरी पण आहे ना अगोदर सावकाश दाखवत असते आणि मगच त्या व्हिडिओला स्पीड घेत असते. तर बघा दुसऱ्या साईडने पण आपण हा जो काही पार्ट होता ना तो जोडून घेतलेला आहे. आता हे जे आपण सेंटरला मार्क केलेले होते ना हे कडेकडेचे दोन्ही पॉईंट आहे ते एकमेकांना असे मॅच करून घ्यायचे आणि दोन्ही कडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचे. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता. ठीक आहे, आणि आता मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे आणि यावरतीच आपण स्टिच करू. तर अशा पद्धतीने दोन्ही कडेने आपण ही स्टिच करून घेतलेला आहे. आता यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेते दोन्ही कडेने. तर अशा प्रकारे मैत्रिणी मी या दोन्ही साईडने पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. आता इकडनं जिकडनं आपली झीप आहे झीपच्या वरती तुमचं किती अंतर राहिलेलं आहे ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तर माझं चार इंच राहिलेलं आहे. तर मी बघा ह्या शिलाईच्या पुढे आपल्याला इथे तीन इंचावरती एक मार्क करायचं आहे. म्हणजे एकदमच झीपवरती येत असेल तुमचं तीन इंच तर तुम्ही थोडंसं कमी घेऊ शकता किंवा मग झीपपासून पाच इंच शिल्लक राहत असेल तर तुम्ही चार इंचावरती पण मार्क करून घेऊ शकता. बघा इथून शिलाईच्या पुढे मी इथे तीन इंचावरती एक मार्क करून घेतलेला आहे आणि इकडनं पण तीन इंच.
तर बघा अशा पद्धतीने मी इथे तीन बाय तीन इंचाचा चौकोन आहे तो ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला राहिलेले तीनही कॉर्नरवरती सेम याच पद्धतीने तीन बाय तीन इंचाचा जो चौकोन आहे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने बघा चारही कॉर्नरला मी इथे तीन बाय तीन इंचाचा जो चौकोन आहे ना तो ड्रॉ करून घेतलेला आहे. अगोदर मी तुम्हाला एकदम सावकाश दाखवलं आणि आत्ता मी स्पीड घेतलेला आहे. म्हणजे जे दाखवायचं असतं ना ते मी जिथे स्लो स्पीड घ्यायचं तिथं स्लोच ठेवत असते, पण नंतर तेच तेच रिपीट होतं ना तीन बाय तीन इंचाचा चौकोन, मग त्यानंतर मी हा स्पीड घेतला. म्हणजे अगोदर जे दाखवायचं असतं सांगायचं असतं ना ते एकदम जसं नॉर्मल बोलते मी सेम त्याच पद्धतीने दाखवते, पण नंतर
व्हिडिओ फास्ट घेते कारण की खूप मोठा व्हिडिओ होतो आणि हाच व्हिडिओ मला माहीत नाही आता अजून पण किती मोठा होतोय. आता इथपर्यंत आले एडिटिंग करत तर इथे बारा मिनिटाचा झाला आहे, इथून पुढे अजून माहीत नाही किती वेळाचा होतोय. तर बघा चारही कॉर्नर आपले कट झालेले आहेत आणि खूप जाड कपडा झाला होता त्यामुळे इथे कट करायला पण वेळ लागत होता. आणि यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पकडून स्टिच करायचे.
तर बघा अशा पद्धतीने आपल्याला जे कॉर्नर आहे ते पकडायचे आहे आणि यावरती स्टिच करून घ्यायचं आहे.
तर या पद्धतीने मी तुम्हाला इथे एक स्टिच करून दाखवलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल ना तो पण आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आणि याच पद्धतीने आपण दुसरा पण कॉर्नर आहे तो स्टिच करून घेऊया आणि थोडंफार एक्स्ट्रा वाटलं तर ते तुम्ही कट करून घेऊ शकता. आणि राहिलेले दोन कॉर्नर पण मी असेच कट स्टिच करते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी चारही कॉर्नर आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. हे राहिलेले जे दोन कॉर्नर होते ते पण मी अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे. आणि फायनली आपले चारही कॉर्नर स्टिच करून झालेले आहे. आता आपल्याला ही झिप ओपन करून घ्यायची आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. आणि झिप बघा पूर्णपणे आपली जी आहे ना ती ओपन झालेली आहे. आता यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हे जे कडेचे कॉर्नर आपण स्टिच केलेले होते ना तो जो पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने यावरती दाबटीप देऊन घ्यायची. इकडच्या साईडने पण बघा हा जो आपण आता कॉर्नर स्टिच केलेला पार्ट आहे ना हा आपल्याला अशा पद्धतीने दाबटीप देऊन घ्यायची आहे यावरती, सिंपल फक्त अशा पद्धतीने. ठीक आहे.
तर बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला दाखवलं आणि त्यानंतर स्टिचिंग पण करून दाखवते, म्हणजे एकदा सांगते समजावून आणि एकदा स्टिचिंग करून दाखवते आणि त्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होतो. आता खूपच मोठा झालेला आहे व्हिडिओ, त्याबद्दल खरंच क्षमस्व माफी असावी. आणि कमेंटमध्ये पण मला सांगत चला तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ, जेणेकरून माझा काम करण्याचा उत्साह अजून वाढतो. कारण की तुमचे छान छान कमेंट येतात आणि मी प्रत्येक कमेंट वाचत असते आणि प्रत्येक कमेंटला मला जेव्हा वेळ मिळेल, जसा वेळ मिळेल तसा रिप्लाय पण करत असते. त्यामुळे तुमची वेळात वेळ काढून एक कमेंट पण आवर्जून करत चला. आणि बघा इकडनं जो टॉपच्या पार्टला जी स्टिच आलेली होती ना यावरती पण मी दाबटीप आहे ती देऊन घेतलेली आहे. ठीक आहे,
दाबटीप देऊन घेतलेली आहे म्हणजे ही जी स्टिच होती ना ती आपली या पद्धतीने दाबटीप दिल्याच्या नंतर दिसत आहे आतील साईडने. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे ना बॉटमचा, इथे पण तुम्हाला हवं असेल ना ही जी स्टिच आहे ती दाबटीप द्यायची तर तुम्ही देऊ शकता किंवा नाही दिली तरी चालेल. आता आपण ही बॅग राईट साईडला टर्न करूया.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत चला आणि कमेंटमध्ये पण सांगत जा. आणि बघा अशा पद्धतीने आपले स्टोरेज बॅग तयार झाली आहे. तुम्ही ॲज it is असंही यूज करू शकता आणि त्याचबरोबर इथे हँडल पण लावू शकता. आता हँडल कसे लावायचे ते पण दाखवते.
तर यानंतर मैत्रिणींनो हँडलसाठी मी इथे हाच कपडा घेतलेला आहे, याला आपल्याला हँडल अटॅच करायचे आहे त्यासाठी. तर माझ्याकडे कपडा खूप कमी होता तर मी इथे ठिकठिकाणी जोड पण देऊन घेतलेला आहे. तुम्ही रेडीमेड बेल्ट अवेलेबल असेल तुमच्याकडं तर तो वापरला तरी पण चालेल. तर बघा साडेबावीस इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे तीन इंच. आणि हा आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही साईडने कडेकडेने अगोदर एक फोल्ड करून घ्यायची आणि त्यानंतर अशा पद्धतीने इथे मी काही गोणी वगैरे नाही वापरणार कारण की हा कपडा ऑलरेडी खूप असा जाडमध्ये आहे. तर चला बेल्ट स्टिच करते.
मी हा बेल्ट स्टिच केला आहे. आता दुसरा पण बेल्ट मी सेम याच पद्धतीने स्टिच करून घेते. तर अशा पद्धतीने दुसरा पण बेल्ट आहे तो मी स्टिच करून घेतलेला आहे. आणि फायनली दोनही बेल्ट आपले स्टिच करून झालेले आहे. आता हे लावायचे कसे ते पण सांगते. यानंतर मैत्रिणींनो हँडल लावण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ही जी झीप आहे ती आपण पूर्णपणे ओपन करून घेऊ कडेपर्यंत. आणि यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे त्याचा अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचा आहे. बघा हे दोन्ही जी झीप आहे, एंडिंगचा पार्ट झीपचा आणि हा जो पार्ट आहे इथला आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर मी इथे बरोबर सेंटरला एक मार्क करून घेतलेला आहे. आणि सेंटरपासून बघा इकडचा पण बॅक साईडचा पण बघा आपण हा जो जोड दिलेला पार्ट आहे ना अकरा इंच रुंदीचा, त्याचा पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. जसं आपण पुढचा काढला सेम त्याच पद्धतीने दोन्ही पार्टचा आपण सेंटर काढून घेतलेला आहे, मागच्या आणि पुढच्या. आता सेंटरपासून आपल्याला इथे अडीच म्हणजे सेंटरपासून कडेकडेला दोन्ही अडीच इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि इथेच आपल्याला जो काही बेल्ट आहे तो थोडासा फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने मी लगेचच इथे अगोदर टाचणी पण लावून घेते, म्हणजे बेल्ट स्टिच करायला आपल्याला सोपं जावं त्यासाठी. बघा दुसऱ्या साईडने पण मी इथे बेल्टला थोडंसं फोल्ड करून घेतलं आणि टाचणी लावून घेतली. बॅक साईडने पण सेम याच पद्धतीने आपण जो बेल्ट आहे तो टाचणी लावून घेऊया. ठीक आहे, इथे पण बघा सेंटर पॉईंटपासून आपण अडीच इंचावरती मार्क करून घेऊया. अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो मी तुम्हाला. जर मी अशा पद्धतीने बेल्ट लावले ना, तुम्ही वेगळ्या पद्धतीने पण लावू शकता. मी हे मागच्या आणि पुढच्या भागाला लावले, तुम्ही हे दोन्ही कडेकडेच्या पार्टला पण अशा पद्धतीने बेल्ट आहे तो लावू शकता. आणि नाही जरी लावले बेल्ट तरी पण तुम्ही स्टोरेज बॅग म्हणून पण तिचा वापर ॲज it is करू शकता, जसं मी अगोदर पण सांगितलं. तर बघा इकडच्या साईडने पण मी हा बेल्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून इथे टाचणी लावून घेतलेली आहे आणि यानंतर आपल्याला यावरतीच स्टिच करून घ्यायचे आहे. आणि बघा झिप क्लोज केल्याच्या नंतर तुम्हाला कळेल बेल्ट कशा पद्धतीने दिसणार आहे स्टिच केल्याच्या नंतर. आता हे स्टिच कसे करायचे ते पण दाखवते,
म्हणजे ज्या ताईंना अवघड वाटेल त्या परत मला कमेंटमध्ये विचारतातच कसा स्टिच केला. तर बघा सिंपल अशा पद्धतीने आपल्याला बेल्ट मशीनवरती ठेवायचा आणि एवढ्या जागेत आपल्याला स्टिच करायचा आहे. आणि इकडच्या साईडचा पण बेल्ट आपल्याला सिंपल हा जो कपडा आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आणि यावरती स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी स्टिच करते.
तर बघा अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे. इथे खूप साऱ्या दाट टिपा दिलेल्या आहेत मशीन मागे पुढे करत. आणि इथे पण बघा आपण अशा पद्धतीने हे जे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहेत. आता यानंतर तुम्हाला मी राईट साईडने दाखवते, ठीक आहे. आणि बघा दोन्ही पण बेल्ट आपले स्टिच करून झाल्याच्या नंतर फायनल लुक आपल्या बॅगचा अशा पद्धतीने दिसणार आहे. तर चला मी तुम्हाला याच्यामध्ये काही सामान पण ठेवून दाखवते. आणि बघा मैत्रिणींनो, आतमधली फिनिशिंग पण बघा किती सुंदर अशी झालेली आहे. तर बघा मी तुम्हाला इथे काही ड्रेस ठेवून दाखवत आहे. तुम्ही जीन्स पॅन्ट ठेवू शकता, साड्या ठेवू शकता, परकर ठेवू शकता, कोणतेही कपडे ठेवू शकता प्रवासामध्ये लागणारे, किंवा घरात पण तुम्ही असेच हे कपाटामध्ये स्टोअर करून पण ठेवण्यासाठी असे हे स्टोरेज बॅग बनवू शकता. आणि त्याचबरोबर प्रवासामध्ये पण वापरण्यासाठी अशी travel bag तुम्ही बनवू शकता. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये मी थोडेच कपडे घेतले होते, मला वाटलं नव्हतं इतके बसतील, पण बरेचसे कपडे बसले. मी पुन्हा पुन्हा कपाटामधून अजून कपडे आणत होते आणि अजून भरत होते, कारण की जागा शिल्लकच राहत होती त्यामुळे. आणि बघा अजून पण आपली जागा शिल्लक आहे, म्हणजे बरंचसं सामान बसलंय. मला वाटलं नव्हतं एवढं सामान बसेल यामध्ये, भरपूर सामान बसलेलं आहे. आणि अजूनही असं वाटतंय की यामध्ये भरपूर सामान बसेल. वरती पण अजून एक दोन ड्रेस तरी तुम्ही ठेवू शकता, कारण की एकदम प्रॉपर अशी आपली ही जी फिनिशिंग आहे ती येणार आहे बघा या पद्धतीने. तर चला आता आपण ही झीप आहे ती क्लोज करून घेऊ. आणि हिची जी झीप आहे ना ही पूर्णपणे ओपन पण होते आणि पूर्णपणे अशा पद्धतीने डायरेक्टली बॅक साईड पर्यंत क्लोज होते ती. तुम्ही याला दोन रनर पण टाकू शकता. आणि अशा पद्धतीचा आपलं फायनल लुक आहे आपल्या बॅगचा. As a travel bag, as a picnic bag म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता. त्याचबरोबर बॉटमच्या साईडने पण बघू शकता अशा पद्धतीने आहे, याकडेच्या साईडने पण आणि इकडनं पण. आणि बघा अतिशय सुंदर, सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या बॅगची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. आता शिवून तयार माप किती राहिलेलं आहे फायनल, तर बघा साडे चौदा इंच याची लांबी आहे आणि टॉपची रुंदी आहे आठ इंच आणि उंची आहे बॅगची नऊ इंच. तर नऊ, साडे चौदा आणि आठ अशा पद्धतीची आपली ही जी बॅग आहे ती बनवून रेडी झालेली आहे. आणि शिवायला पण बघा किती सोपी आहे, फक्त एकाच आपण आयताकृती कापडापासून बनवलेली आहे. आणि बॅक साईडने पण बघा अशा पद्धतीने तिचा लुक दिसत आहे. फक्त कपडा चांगला वापरला ना तर खूप जास्त दिवस टिकते, वर्षानुवर्ष टिकते. आणि अशा पद्धतीच्या बॅगी तुम्ही बनवून विक्री पण करू शकता, अशा पद्धतीच्या आहे आणि शिवायला पण सोपी आहे. आणि तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया म्हणा किंवा travel bag, ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही याचा मल्टिपल वापर करू शकता, ॲज अ स्टोरेज बॅग म्हणून पण वापर करू शकता आणि त्याचबरोबर travel bag म्हणून पण वापरात आणू शकता. आणि त्याचबरोबर फक्त साडी कवर म्हणून पण वापरात आणू शकता, कारण की याला तुम्ही कडेने हँडल दिले तरी पण चालतंय आणि माझ्यासारखेच हँडल दिले तरी पण चालतंय. म्हणजे टू इन वन तिचा वापर तुम्ही करू शकता. ॲज अ स्टोरेज बॅग आणि ॲज अ travel bag म्हणून पण तुम्ही वापरात आणू शकता. आणि कॅरी करायला पण अगदी कम्फर्टेबल आहे. तुम्ही अगदी स्कूटीवर वगैरे पण आरामात ही घेऊन जाऊ शकता. गाडीवरती म्हणा, स्कूटीवरती, बसमध्ये. प्रवासी बॅग आहे तर भरपूर छान आहे आणि खूप दिवस टिकणारी आहे, कारण की आपण याला टिपा पण जास्तीच्या मारलेल्या असतात. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
आणि व्हिडिओ खरंच खूप मोठा झालेला आहे, जवळजवळ बावीस मिनिटाचा झाला आहे. त्याबद्दल खरंच माफी असावी, पण खूप डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. तर प्लीज नक्की ट्राय करून बघा.